नमस्कार मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, कोणत्यांना ते न वापरता करायला खूप आवडते? उत्तर आहे मित्रांनो, जी नवीनच नवरी असते तिला. प्रश्न पुढचा आहे, बाईला कसा व कशावर बसून करायला मजा येते? लांब व जाड बाबूराव वर बसून. प्रश्न आहे, शरीराने जाड माणसे कसे काय करीत असतील? बाईला उभवर बसून. प्रश्न आहे, काम करताना सर्वात जास्त सुख कोणत्या वेळी मिळत असते? उत्तर आहे सकाळी 4 वाजेपर्यंत. प्रश्न आहे, कोणत्या बाईला गुपचूप करायला जास्त आवडते? उत्तर आहे घरामध्ये खूप माणसे असलेल्या बाईला. प्रश्न आहे, गुगलवर एका मिनिटात किती लोक सर्च करतात? प्रश्नाचे उत्तर आहे 35 लाख. कोणता आजार असलेल्या लोकांनी शेंगदाणे खाऊ नये? प्रश्नाचे उत्तर आहे आम्लपित्त असणाऱ्या लोकांनी शेंगदाणे खाऊ नये.